नमस्कार सगळ्यांना, श्री swamisamarth. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप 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 स्वागत आहे. मी साधना. आज मी तुम्हाला मला आलेले स्वामींचा छोटासा स्वामी अनुभव शेअर करणार आहे. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका व लाईक कमेंट करायलाही विसरू नका. तर तर झालं असं की काल माझा मोठा खूपच आजारी होता. त्याला मी औषध घालून झोपवलं, पण त्याला काही फरक पडला नाही. त्याचा कान खूप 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 दुखत होता. रात्रीचे बारा एक वाजले तरी त्याला झोप लागत नव्हती, कारण कान त्याचा दुखत होता. घरातले सर्व काम दिवसभर काम करून झोपले होते, त्यामुळे मी त्यांनाही उठवलं नाही. मग मला सुचत नव्हतं की मी आता काय करायचं, कारण एवढ्या रात्री दवाखान्यात घेऊन जाणेसुद्धा शक्य नव्हतं. मग मला त्यावेळेला स्वामी दिसले. स्वामींची मला खूप खूप आठवण आली त्यावेळेला. मग मी स्वामींना मनापासून हाक मारली व स्वामींना म्हटलं, स्वामी आता तुम्हीच काहीतरी करू शकता, कारण हे सामर्थ्य फक्त तुमच्यातच आहे. आणि मुलं आजारी असले की आपल्या आईवडिलांचे किती हाल होतात ते आपल्यालाच माहीत, किती टेन्शनमध्ये असतो आपण. मग स्वामींना मी मनापासून हाक मारली, स्वामींना म्हटलं, स्वामी आता तुम्हीच काहीतरी करा. मी असं म्हणून मी मनातल्या मनात श्री स्वामी समर्थ हा जप करायला सुरुवात केली. आणि नवल झालं त्याचं नवल असं की पाचच मिनिटामध्ये स्वामींनी मला प्रचिती दिली. पा अगदी पाच मिनिटामध्ये माझ्या मुलाचा कान दुखायचाही थांबला व त्याला झोपही खूप छान लागली. सकाळी तो म्हणजे अगदी व्यवस्थित झाला, त्याचं कानही दुखायचं थांबला व त्याला रात्रभर झोपही खूप छान लागली. तर स्वामींनी हा मला काल खूप मोठा अनुभव दिलेला होता, म्हणून म्हटलं तो तुमच्याशी शेअर करावा. सगळ्या स्वामी सेवे स्वामी सेवकरांना स्वामी लहान मोठे अनुभव देतच असतात. तसाच हा मला दिला एक छोटासा अनुभव. यातही स्वामींनी मला खूप अनुभव दिलेले आहेत, पण हा ताजा अनुभव मी तुमच्याशी शेअर करायचा वाटला मला, म्हणून मी शेअर करते. तर कसा वाटला हा माझा व्हिडिओ नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त समर्थ. धन्यवाद.